बघू Shubham kharjule blog channel blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आता शेअर करून मित्रांनो बघू शकता. तर आपल्या उसामधला आता हे आपण खुरपलं होतं काल, पण तेवढं गबळ आपल्याला बाहेर टाकायचं आहे आता. आता आपल्या वावरामध्ये तीन पणी आणि जल्ल्या आणून घ्यायचं, त्याचं आपल्याला आता एवढं उसामधलं गबळ काढून घ्यावं लागणार आहे. बघू शकतो मित्रांनो, त्यानंतर आपण आता गवत बाहेर काढून आलेलो आहे. तुम्हाला आता किती मोठा ढिगारा झाल्यानंतर बघू शकता इथं आपण ढिगाला गेल्यानंतर आता थोडे आपण संध्याकाळनंतर चेतून द्यायचं आपल्याला. बघू शकतो काही विहीर गबळ टाकलं तर काही विहीरला आपण गबळ चेतून दिलेलं आहे. नंतर काही इथे वार आल्यानंतर इथे तर मग आपण गवत चेतून दिलेलं आहे. बघू शकता त्यानंतर आपलं गबळ आता ॲक्च्युली आपलं सगळं आणून झाले. त्यानंतर आपण आता आपल्या इकडे वेळ ठेवली आपण, त्यानंतर तेवढी वेळ आणण्यात आपण चाललेलो आहे आता. बघू शकतो त्यानंतर पाच रुपये आपण गोळा केलेला आहे. त्यानंतर आपले आता एवढे कांदे राहिले तेवढे आपण कांदे घेऊन चाललेलो आहे घरी. सहा वाजलेले आहे, सहा वाजले तरी पण बघू शकता किती ऊन आहे. त्यानंतर आपल्याला आता गिन्नी गवत तोडायचं आहे, त्यानंतर आपल्याला मग सर्व तोडत जायचं आहे. बघू शकता त्यानंतर आपण काल गवत तुचले, त्यानंतर आज तीन ते आपलं जल्ले आणण्याचं काम चालू आहे. बघू शकतो तुम्हाला दाखवतो आपल्या जल्ले कसं आणण्याचं काम चालू आहे ट्रॅक्टरने आता. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर जल्ले आणण्याचं काम चालू झालं आहे. बघू शकतो त्यानंतर आपण बघणार आहे आता. बघू शकतो मित्रांनो जल्ले आपण दाजी जल्ले आणून राहिले आता. बघू शकतो त्यानंतर माती पण अशी एवढी लागत नाही. त्यानंतर खोल घातल्यानंतर खोलगट सरी हो राहिली आता. त्याच्यामुळे काही ठिकाणी माती लागते आणि काही ठिकाणी लगेच माती लागत नाही. बघू शकतो तिथं माती लागली नाही आता. आणि तिकडे बघू शकतो या साईडला पण भरपूर माती लागू राहिली आता. आपण चाललेलो आहे तिकडे पुढे पुढे बघू.